सर्वप्रथम जनसेवा गटमधील सर्व सदस्यांना, ग्रामस्थांना आणि कर्मचाऱ्यांना माझा जय महाराष्ट्र, नमस्कार, जय हरी, रामराम. आज हा व्हिडिओ बनवण्यामागं महत्त्वाचं आणि आनंदाचं कारण असं आहे की आपण गोटेगाव या कक्षेमध्ये जे सामाजिक कार्य करत आहोत, त्यामध्ये आपण लहान मोठ्या शासकीय, खाजगी असं एकूण मिळून 22 उपक्रमांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये आपला सर्वांचा जो माझ्यावरती आशीर्वाद आहे, तसेच जो दृढ विश्वास आहे, तो खरोखरच आज यशस्वी झाला असं म्हणता येईल. त्याचं कारण म्हणजे आपण सर्वात मोठा उपक्रम जो हाती घेतला होता, 59 रेशनधारक जे शेतकरी आणि शेतमजूर अशा सर्वसामान्य जणांचं रेशन जे बंद होतं काही वर्षांपासून, तो सर्वात पहिला निर्णय होता, सर्वात मोठा निर्णय होता आणि सर्वात सामाजिक स्तरावरील ज्यामध्ये 59 कुटुंब हे गोटेगावातील अंतर्भूत होते, असा निर्णय आपण घेतला आणि तो अर्ज माननीय तहसीलदार साहेब यांना गतवर्षी आपण दिलेला होता. आजच्या तारखेमध्ये म्हणजेच 7 जून 2025 या तारखेमध्ये त्यांचं पत्र आलेलं आहे की तुमचा अर्ज हा मंजूर झालेला आहे आणि उद्या आणि परवा, आता उद्या साधारणतः सुट्टी आहे, परंतु येत्या सोमवारी आणि मंगळवारी साधारणतः 9 आणि 10 तारखेला आपण जे 59 कुटुंबीय आहेत त्यांनी तहसील कार्यालय केज या ठिकाणी पुरवठा विभागामध्ये संपर्क साधायचा आहे. विशेष म्हणजे आपण अर्ज देताना फक्त कुटुंब प्रमुखाचे नावं घेतले होते, परंतु त्यापेक्षा आनंदाची बातमी अशी आहे की त्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांचे सुद्धा रेशन सुरू होणार आहे. त्यामुळं हा व्हिडिओ करण्यामागचा उद्देश असा आहे की काही जणांना वाचता येत नाही, तर सर्वांना माझा संदेश पोहोचावा म्हणून हा व्हिडिओ बनवत आहे. तर वरील मी सांगितलेल्या तारखेमध्ये आपण आपल्या जो ऑनलाईन शिधापत्रिका आहे, 12 अंकी क्रमांक जो रेशन दुकानदारांकडे मिळतो, तो 12 अंकी क्रमांक घेऊन आपण एक ऑनलाईन प्रत काढायची आहे राशन कार्डाची. तसेच आपल्या कुटुंबातील सर्व आधार कार्डाच्या झेरॉक्स आणि अर्ज तहसीलच्या एरियामध्ये किंवा तेथील झेरॉक्स सेंटरवरती अर्ज मिळेल की रेशन सुरू करण्याबाबत, तर असे अर्ज आणि कागदपत्र घेऊन आपण येत्या सोमवारी आणि मंगळवारी तहसील कार्यालयाशी संपर्क साधावा आणि आपली पुढील प्रक्रिया ही पूर्ण करून घ्यावी. आपल्या मदतीला जरी माझं येणं झालं नाही तरी सारथी म्हणून जे आहेत दत्तात्रय भीमराव बोराडे यांना आपण पाठवण्याची सोय करू, असं या निमित्ताने विनंतीपूर्वक आपणास सूचित करण्यात येत आहे. तसेच हे जाहीर आवाहन आहे की आपण सर्वांनी या 59 कुटुंबातील सदस्यांनी ज्यांनी माझ्याकडे नावे दिली होती त्यांनी ते अर्ज प्रक्रिया पुढील अर्ज प्रक्रिया पूर्ण करून रेशन सुरू करून घ्यावे, जेणेकरून अजून दुसरा लॉट येणार आहे. साधारणतः माझ्याकडे नावे आले आहेत, साधारणतः 30 कुटुंब अजून आहेत की ज्यांचं रेशन हे बंद आहे, त्यांचीसुद्धा मोहीम आपण हातामध्ये घेणार आहोत. त्यांना आपण वाऱ्यावरती सोडणार नाहीत अशी या निमित्ताने शाश्वती देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.